पाऊस पडायला लागलाय परत इथे भागाव. हाय हाय, नाव काय तुझं? गणपती बाप्पा. तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि काल रात्री मी ब्लॉग एंड करायचं विसरून गेलो, सो थोडा आता तर हा परत इथूनच कंटिन्यू करतो. आणि जसं का काल तुम्ही बघितलं असेल, मी आता सध्या तरी आहे अलिबागला आलो ॲक्च्युली मित्रांसोबत असंच फिरायला. आणि ती समोर बघू शकता तुम्ही गाडी आहे. आणि हा बघा, आता मी ॲक्च्युली काल मी गेलेलो रा संध्याकाळी रात्री आईबाबांकडे त्यांना भेटायला, खूप बरं वाटलं त्यांना भेटून. तर आता परत त्यांच्याकडेच चाललो आहे, कारण की ते बोललेले की सकाळी जाण्याच्या आधी ये. आणि आजचा काय विषय होणार आहे ते तुम्ही बघ बघालच, तर बघूया आज काय होतं ते. आणि हे बघा, हे सकाळचं गाव. हाय बुबू. हो, इथे गणपती बाप्पा ठेवले. हे बघ कसं झाड पूर्ण आलं. त्या साईडला तिथे फणस आहेत, त्याला पण खूप सारे फणस आले. तर खरंच गावाला पावसाळ्यात ना जे सुख असतं ते हेच आहे भाई. खरंच त्या मुंबईपेक्षा आहे ना गाव खरंच खूप सुंदर असतं. काय सगळीकडे ग्रीनरी झाली आहे. माझ्याकडे आता सध्या तरी तो दुसरावाला कॅम नाही आहे, तो त्याला काय माहिती काय आलं. जर तो असतं तर अजून क्लिअरिटीमध्ये दिसलं असतं. यार काय भारी वाटतं. तेव्हा तिथे ती काव बसली आहे, बसली नाही म्हणजे उभीच आहे, आणि सर्व हिरवळ झाली आहे. ह्या साईडला बघितलं की असं खूप भारी वाटतं.
हा हा केली.
One hour later.
चला आई.
हा, जा, जा. जा बाबू, हा
हा आई बाय. चला चलो विजय मंदिर में जाते. तर काय आता तिथून मी आईबाबांकडून आलो मगाशीच आणि आता सध्या रे मंदिरात चाललोय पाया पडायला.
हा, तिथं ठेवलं, अडकवलेलं ना खिडकीला.
हो या मंदिरात. और ये अपनी सेंट्रो. हाय हाय, नाव काय तुझं? तुझं नाव काय आहे? तर आता आमचं मंदिरातून पाया पडून झालं आहे आणि आता आम्ही इथून निघायची गोळी घेतो, कारण की भाई अजून पहिलाच लेट झाला आहे. आणि आता आमचा प्लॅन चालला आहे की पालीला जायचं गणपतीच्या मंदिरात पाय पडायला. सो बघूया काय होतंय ते, तुम्ही ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तुम्हाला समजेलच काय होतंय ते.
नाही बरोबर पडली आमचा
आणि आता निघूया. आणि ही आपली सेंट्रो,
खटारा नटखटिया.
आज की टार्जन है अपनी.
आपली टार्झन आहे भाय.
हाँ, बहुत दूर तक लेके आई.
तर काय तर आम्ही घरातून निघून आता म्हणजे इथे पुढे आलो थोडा, कारण की सर्व कोणीच नाश्ता केला नव्हता. तर इथे आता सर्वजण थांबलेत आणि आपली गाडी इथे आहे आणि इथे आम्ही थांबलो आणि पाऊस पडायला लागलाय परत इथे भागा.
किती वडापाव
अरे
किती?
आणि एक वडापाव. तुला किती वडापाव?
वेदर बघा. दोन वडा.
दोन वडापाव.
जिधर जाओ उधर दिल खुश हो रहा है सर आज तो.
हा ना भाई, जर तुम्ही आलात तर इथे नक्की व्हिजिट करा. त्या काकूंचे वडापाव खूप चांगले आहेत. आणि आता आम्ही परत निघालोय. चलो बाय. गणपती बाप्पा
मोरया, मंगल मूर्ती.
मोरया. तर गाईस फायनली पोचलो खूप कष्ट करून. आणि इथे पाठी गाडी पार्क केली आहे आणि आता मंदिराकडे जातो. आणि हा समोर दिसतोय तो तुम्हाला सारसगड आहे. इथे पार्किंग करून आता इथून आतमध्ये झालं. बघू आता रेकॉर्डिंग वगैरे अलाउड आहे की नाही. असेल तर दाखवेन, नसेल तर काय नाही. तर आता मी फायनली मंदिरात आलो. इथून रस्ता आणि then इथून जायचं. इथे चप्पल ठेवायला जागा आहे. एका पिशवीचे तीन रुपये असतात ॲक्च्युली. विजय भाई फोटो काढताय आता. चला फायनली आलोय. चल ना इथून आहे बघ ना भावा.
तर फायनल दर्शन झालं आमचं आणि आता जास्त काय नाही, घरीच जाऊ कारण की पाऊस पण येतोय. मग तेच तर पाऊस बघ त्या साईडला कसला हे झालंय, त्या साईडला इथे खूप पाऊस पडतोय. आणि मी सर्व घेतला आता. तर गाईज आता इथे पेट्रोल पेट्रोल नाही सॉरी सी एन जी भरायला थांबलोय. आणि तो माणूस आहे ना, जेव्हापासून आलाय तेव्हापासून फोनवर बोलतोय नुसता सतत. काय करतोय काय देव जाणो भाई. तर त्याला हे करा, येऊ पण असा की दोघं भाई काय इथे करतायत समजत नाही, सी एन जी भरतायत, चला सोडा. तर आता आम्ही सध्या तरी हायवेला पोचलोय. हा बघा हा हायवे. आणि बघतो आम्ही आता हे दोन दिवसाचे जे व्लॉग आहेत तो मी इथेच एंड करतो, कारण की आता तेच ते दाखवून कंटाळ कंटाळा येईल म्हणजे, आणि ब्लॉग पण मोठा होईल. सो जर तुम्हाला हे दोन दिवसाचे ब्लॉग आवडले असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू परत एकदा कोणत्या तरी नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.